श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी नेहमी आपणास ऐकवत आहे सोप्या भाषेत श्री स्वामी समर्थ यांच्या कथा, त्या आपण शेवटपर्यंत नक्की ऐकाव्यात. त्याचबरोबर या चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. चला, मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवत आहे आता एकविसावी कथा, स्वामी प्रत्यक्ष परमेश्वर. ब्रह्मांड नायक परमकृपाळू राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने अक्कलकोट, गाणगापूर, सोलापूर आदी परिसरातील लोकांचे कल्याण झाले होते. त्यांना अध्यात्माचे महत्त्व समजून गेले होते. त्यांच्या मनात श्रद्धा भक्ती वाढली होती. श्री दत्तावतार स्वामी आपल्या अक्कलकोट गावात राहतात याचा तेथील लोकांना आनंद आणि अभिमान वाटत होता. स्वामींची कीर्ती सर्वत्र झाली होती. त्या काळी हैदराबाद येथे निजामांची सत्ता होती. त्याच्या पदरी शंकरराव नावाचे एक मोठे अधिकारी होते. परमेश्वरावर त्यांची श्रद्धा होती. देवाची ते खूप सेवा करायचे. श्री काशी विश्वेश्वर हे त्यांचे आराध्य होते. एकदा त्यांच्या मनात विचार आला की आपण सहकुटुंब काशी येथे जावे, तेथे जाऊन श्री काशी विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे. त्यानुसार शंकरराव आपल्या कुटुंबासह काशी येथे गेले. मंदिरात जाऊन ते देवासमोर दर्शन घ्यायला उभे राहिले, परंतु तिथे आश्चर्यच घडले. शंकररावांना श्री काशी विश्वेश्वराच्या पिंडीच्या जागी एक साधू ध्यानस्थ बसलेला दिसला. ते बघून शंकररावांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी पुन्हा पुन्हा पाहिले, पण त्यांना पिंडीच्या जागी साधूच दिसत होते. शंकररावांनी मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याशी संपर्क साधला. त्यांना घडलेली घटना सांगितली. ते लगबगीने गाभाऱ्यात आले, मात्र त्यांना पिंडीच्या रूपाने देवांचे दर्शन झाले. शंकररावांना मात्र अजूनही तो साधूच दिसत होता. हा काय प्रकार आहे हे त्यांच्याही लक्षात येत नव्हते. खूप विचार केल्यानंतर पुजाऱ्यांनी शंकररावांना विचारले, तुम्ही एखाद्या देवाकडे किंवा साधू संन्याशांकडे पूजापाठ करण्याचा किंवा दर्शनासाठी जाण्याचा विचार केला होता का? शंकररावांना मग आठवले की आपण अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जायचे ठरवले होते. शंकररावांनी श्री स्वामींना कधीच बघितले नव्हते, मात्र त्यांच्याबद्दल खूप ऐकले होते. अशा साक्षात्कारी साधूचे दर्शन अक्कलकोटला जाऊन घ्यावे असे त्यांना वाटले होते. पण प्रत्यक्ष जाण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी काशीलाच जाणे पसंत केले. ही गोष्ट शंकररावांनी पुजाऱ्यांना सांगितली. तेव्हा त्यांनी शंकररावांना श्री स्वामींची क्षमा मागायला आणि त्यांच्या दर्शनाला जायला सांगितले.
शंकररावांनी लगेच श्री स्वामींची क्षमा मागून मी लगेच दर्शनाला येतो असे वचन दिले. त्यानंतर मात्र त्यांना श्री काशी विश्वेश्वराच्या पिंडीचे दर्शन झाले. आता येथून हैदराबादला न जाता परस्पर अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला जायचे असे शंकररावांनी ठरवले. त्यानुसार ते सर्वजण अक्कलकोटला आले. मठात दर्शनार्थीची व सेवेकऱ्यांची मोठी गर्दी होती. शंकरराव स्वामींच्या पुढ्यात जाताच त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. श्री विश्वेश्वरांच्या पिंडीच्या जागी दिसलेले साधू साक्षात स्वामीच होते. त्यांनी स्वामींच्या पायावर लोळण घेतली आणि म्हणाले, आपणच काशी विश्वेश्वर आहात, साक्षात परमेश्वर आहात, मला माफ करा. श्री स्वामी कृपेने पुढे शंकररावांचे कल्याण झाले. बघा हा स्वामी भक्तांनो, कशी अध्यात्म भक्ती जर आपली मनापासून असेल तर सर्व काही आपल्या मनासारखे घडते आणि ते घडवून आणणारे आपले श्री स्वामी समर्थ हेच आहेत, हे नेहमी लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ यांचा जप आपण नेहमी करावा हे मी आपणास सांगते. आता पाहूया आपण बावीसावी कथा, देव मामलेदारांची गोष्ट. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांवर नेहमीच कृपादृष्टी करत असत. त्यांच्या नजरेतून कोणीही सुटलेले नव्हते. महाराज जरी अक्कलकोटी होते तरी त्यांचं लक्ष सर्व भक्तांवर होतं. त्यांच्या कल्याणाची त्यांना अहोरात्र काळजी होती. नगर जिल्ह्यात पारनेर नावाच्या गावाला यशवंतराव नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. यशवंतराव पारनेरला महसूल खात्यात नोकरीला होते. यशवंतरावांचा स्वभाव मनमिळावू, धार्मिक वृत्तीचा, परोपकारी होता. प्रभू चिंतनात त्यांचं मन सदैव रंगलेलं असायचं. गोरगरिबांना मदत करण्यात त्यांचा नेहमीच पुढाकार असे. प्रभुभक्तीची जोड लाभल्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व लोकप्रिय झालं होतं. एके दिवशी रात्री यशवंतरावांना एक स्वप्न पडलं. त्यांच्या स्वप्नात एक साधू आला. त्या साधूने यशवंतरावांना एक तेजस्वी शाळीमार्ग दिला आणि म्हणले की, यशवंता, या शाळीमार्गाची उद्यापासून तू मनोभावे पूजा कर. या शाळीग्रामाची पूजा केल्यानंतर तुझे निश्चितच कल्याण होईल. एवढे बोलून तो साधू अदृश्य झाला. त्या स्वप्नामुळे यशवंतरावांना खडबडून जाग आली. बघतात तो आपल्या उशाशी खरोखरच एक तेजस्वी शाळीग्राम ठेवलेला दिसला. ते बघून त्यांना खूप आश्चर्य वाटले. आपल्याला नक्कीच परमेश्वरी साक्षात्कार झाला असावा, त्याशिवाय आपल्या उशाशी शाळीग्राम आला नसता.
परमेश्वराचा तो आदेश मानून यशवंतरावांनी शाळीग्रामाची नित्यपूजा करण्याची तयारी केली. शाळीग्रामाची पूजा करता करता अनेक महिने लोटले. यशवंतराव अगदी मनोभावे शाळीग्रामाची पूजा करीत होते. त्याचबरोबर त्यांचं सत्कार्यही सुरूच होतं. यशवंतरावांच्या मनात फक्त एकच विचार वारंवार येत होता की ज्या सत्पुरुषाने स्वप्नात येऊन मला दृष्टांत दिला त्या सत्पुरुषाचे एकदा तरी मला प्रत्यक्षात दर्शन व्हावे. असेच दिवस जात होते. एके दिवशी रात्री यशवंतरावांना पुन्हा स्वप्न पडले. त्यांच्या स्वप्नात परत तोच साधू आला आणि म्हणाला, यशवंता, मला भेटण्याची तुझ्या मनात इच्छा आहे ना? तर मग तू आता अक्कलकोटला ये, तेथेच मी तुझी वाट पाहतो आहे. यशवंतरावांना जाग आली तर तिथे कोणीच नव्हते. आपल्या स्वप्नावर विचार करत यशवंतराव परत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या कुटुंबियांना रात्री पडलेले स्वप्न सांगितले. स्वप्नातला साधू प्रत्यक्षात अक्कलकोटला आहे, त्याच्या दर्शनासाठी मला अक्कलकोटला जायचे आहे, असेही त्यांनी घरातील लोकांना सांगितले. मनाचा निर्धार करून मग एके दिवशी यशवंतराव अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यानंतर गावात त्यांना भक्तिमय वातावरण दिसले. सारे लोक स्वामी समर्थांच्या नावाचा जप करीत होते. स्वामींच्याच भजनात तल्लीन झाले होते. आता आपल्याला हवा असलेला साधू नेमका कुठे असेल याचा ते विचार करीत राहिले. स्वप्नातील साधूचा शोध घेत ते चोळप्पाच्या घरी आले. तेव्हा त्यांना समोर स्वप्नात दिसलेला साधू बसलेला दिसला. तो साधू दुसरा तिसरा कोणी नसून ते स्वामी समर्थच होते. स्वामींना बघून यशवंतरावांच्या आनंदाला पारावर राहिला नाही. ते धावत स्वामींपाशी गेले आणि त्यांनी स्वामींच्या चरणावर लोटांगण घातले. त्यांना उठवत श्री स्वामी समर्थ म्हणाले, यशवंता, आम्ही तुझीच वाट पाहत होतो. तुला आम्ही शाळीग्राम पूजेसाठी दिला, कारण तू त्या शाळीग्रामाच्या पूजेस पात्र आहेस. तुझी वृत्ती संतांसारखी आहे. तुझ्या नशिबात परमेश्वरी कृपा लिहिलेली आहे. यापुढेही अशीच संन्यस्त वृत्ती जोपास. गोरगरिबांच्या कल्याणासाठी आयुष्य वेच. जा, तुझे परमेश्वर भले करो. श्री स्वामींच्या भेटीमुळे यशवंतराव सद्गदित झाले. त्यांना तर प्रत्यक्ष परमेश्वरानेच साक्षात दर्शन दिले होते. आपला जन्म सार्थकी लागल्याचे समाधान त्यांना मिळाले होते. स्वामी चरणांशी पुन्हा एकदा नतमस्तक होऊन यशवंतरावांनी स्वामींचा निरोप घेतला. परंतु त्या दिवसापासून त्यांची भक्ती स्वामींचरणी दृढ झाली. पुढे महसूल खात्यात यशवंतरावांना बढतीची जागा मिळाली. ते मामलेदार झाले. मोठ्या अधिकाराची जागा मिळूनही त्यांची साधुवृत्ती कायम राहिली. लोककल्याणाची भावना त्यांच्या मनात सदैव राहिली.
त्यांच्या ह्या वृत्तीमुळेच ते पुढे देव मामलेदार म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांचा लौकिक वाढतच गेला. स्वामी कृपा झाल्यावर भक्तांचे कल्याण होते ते असे. बघा हा स्वामी भक्तांनो, कसं आहे, स्वामी हे नेहमी आपल्या भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना दुसरं काहीही नसतं. तुम्ही पूजा पाठ सर्व काही करता, पण तुम्ही असं म्हणता की मला स्वामी का पावत नाहीत, त्यांना कसे काय हे होतात, पावतात करतात, पण मला पावत नाही. तुम्ही फक्त मनापासून त्यांना हाक द्या, मनापासून त्यांची भक्ती करा. फक्त तुम्ही चालत उठत बसत नाम जप केला तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र नेहमी जपावा, पण मनापासून जपावा, मी एवढं सांगेन तुम्हाला. आणि तुमचा स्वभाव हा शांत चांगला असावा, तो कधीही वाईट वृत्तीचा नसावा, हे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे आणि आपण नेहमी श्री स्वामी समर्थ यांना शरण जाऊन त्यांची उपासना करावी, त्यामुळे आपले कल्याण होते, भाग्य उजळते. त्याचबरोबर इतरांनाही सेवा सांगावी, कारण जो तुम्हाला लाभ मिळालेला आहे तो त्यांनाही मिळावा, त्यांनीही सेवा स्वामींची करावी, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. त्याचबरोबर मी आजची केलेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.